नमस्कार. पुष्पा 2चा खलनायक आहे कोट्यावधींचा मालक. त्याची संपत्ती पाहता तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. पुष्पा 2 हा सिनेमा रिलीज होण्याआधीपासूनच लोकांच्यामध्ये चर्चेत आहे. त्याचं प्रमोशन असो किंवा अल्लू अर्जुनचा लुक असो, मात्र 5 डिसेंबरला पुष्पा 2 रिलीज झाला आणि एकच खळबळ उडाली. सिनेमा पाहिल्यानंतर जेवढं कौतुक चित्रपटाचा नायक alluarjun याच्यापेक्षा खलनायकाच्या भूमिकेत असणारा फहाद फाझिल याचे होत आहे. या अभिनेत्याबद्दल बऱ्याच जणांना माहीत नाही. फहाद एक प्रसिद्ध अभिनेता आणि निर्माता देखील आहे. मल्याळम चित्रपटांमध्ये फहाद हा खूपच प्रसिद्ध अभिनेता आहे. अनेक चित्रपटांमध्ये त्याने काम केलं आहे. ज्ञानप्रकाशन, ट्रान्स यांसारख्या थ्रिलर चित्रपटांमध्ये काम केल्याने तो प्रसिद्धीस आला आणि त्यामुळे त्याची फी वाढली गेली. पार्ट 1 आणि आता पुष्पा 2 मध्ये SP Bhanwar Singh Shekhawat या भूमिकेत त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. फहाद फाझिलची एकूण संपत्ती 36 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. तो जाहिरात, रिअल इस्टेट, गुंतवणूक आणि चित्रपटांमधून चांगलीच कमाई करतो.